सांगलीत घडलेल्या घटनेमुळे अक्षरशः महाराष्ट्र हादरून गेला. शेतकऱ्याचा जवळचा प्राणी म्हटलं की बैल. बैल म्हणजे शेतकऱ्याचा जीव की प्राण. परंतु शेतकऱ्यावर असं काही संकट आलं, असं काही त्याच्यासोबत घडणार होतं, त्यानंतर बैलाच्या डोळ्यात त्यांनी पाहिलं आणि ही संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. पुणे, सांगली, धाराशिव, बीड अशा ठिकाणी भयंकर पाऊस पडला. अनेक शेतकऱ्यांची जमीन पाण्याखाली गेली, अनेक शेतकऱ्यांची पिकं हे पाण्याखाली गेली, अगदी घरं उद्ध्वस्त झाली. परंतु या सांगलीतील शेतकऱ्यासोबत असा काही धक्कादायक प्रकार घडला, असा काही आश्चर्याची गोष्ट घडली की तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल. हुशार बैलांचे सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल बघितले असतील. अनेक शेतकऱ्यांचे बैल नेहमी चर्चेत येत असतात. त्यांचे व्हायरल व्हिडिओ पाहून अनेक लोक कौतुक करत असतात. परंतु या सांगलीतील घडलेल्या घटनेनंतर त्या बैलाने असं काय केलेलं आहे की तुम्हाला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसेल. अशी घटना तुम्ही यापूर्वी बघितली नसेल. रामसिंग नावाचा जो शेतकरी होता तो साधा मेहनती पण गरीब शेतकरी होता. त्याच्याकडे एक जुनी बैलगाडी होती. त्याची पत्नी आणि एक मुलगा असा त्याचा परिवार होता. परंतु पुढे काही असं घडेल असं त्याला कधीच वाटलं नव्हतं. त्याचा बैल त्याचा प्राणसखा होता. शेतकरी रोज सकाळी बैलगाडी घेऊन शेतात जात असे. त्याचे काम हे निसर्गावर अवलंबून असते. परंतु मग या शेतकऱ्यासोबत असं काय घडलं? गावातील लोक रामसिंगच्या मेहनतीचे कौतुक करत असतात, पण त्याचे जीवन नेहमीच संघर्षात गेले. एकेकाळी त्यांनी शेतीसाठी कर्ज घेतले होते आणि बैल त्याच्या बचतीचे मुख्य आधार होते. आता भारत हा कृषीप्रधान देश मानला जातो, पण इथल्या 70% अधिक जनता शेतीवर अवलंबून आहे. पिकांच्या माध्यमातून मिळणाऱ्या धान्यांमुळे आणि फळभाज्यांमुळे, तांदूळ, गहू, कडधान्ये यामुळे संपूर्ण देशातील लाखो कोटी लोकांची भूक भागते. म्हणूनच शेतकरी हा देशाचा कणा मानला जातो आणि याच्यामध्ये मग बैलसुद्धा अशा शेतकऱ्यांचा जे आहे साथ देताना दिसून येतात. मग बैलाने नक्की काय केलं असा सुद्धा तुम्हाला प्रश्न पडेल. ज्याच्या पाठीवर संपूर्ण देशाचे ओझे आहे तो शेतकरी स्वतः मात्र अतिशय बिकट परिस्थितीमध्ये जगत आहे आणि हाच अनुभव या शेतकऱ्याला आला आणि त्यानंतर बैलाने केलेली कृती खरोखरच धक्कादायक आहे. शेतकऱ्याची पहिली व मोठी समस्या म्हणजे पावसाचे अनिश्चित स्वरूप. अधिक अतिवृष्टी तर कधी दुष्काळ, कधी गारपीट तर कधी वादळ, वारा, पाऊस या नैसर्गिक संकटामुळे शेतकऱ्याचे महिने महिने घालून केलेले परिश्रम एका झटक्यात वाया जातात. सिंचनाची सोय सर्वत्र उपलब्ध नसल्यामुळे बऱ्याच ठिकाणी शेतकरी पूर्णपणे पावसावर अवलंबून असतात. याशिवाय रासायनिक खते, बियाणे, कीटकनाशक यांचे दर दिवसेंदिवस वाढत आहेत. उत्पन्न खर्च एवढा वाढतो की शेतकऱ्याला शेवटी तोटेशिवाय काहीच मिळत नाही. रामसिंग शेतकरी जो होता तो आपल्या पत्नीसहित बैलगाडी घेऊन शेतात गेला होता. परंतु पुढे असं काही घडलं की सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली.
आकाश काळे ढगांनी झाकले होते आणि वाऱ्यांची जोरदार झपाटलेली ओढ सुरू होती. आणि मग तो शेतात शेवटी घडला चमत्कार. असा चमत्कार घडला की तुम्हाला सुद्धा धक्का बसेल, तुम्हाला सुद्धा हादरा बसेल. आधुनिक काळात शहरांकडे झपाट्याने विकास होत असताना ग्रामीण भाग मात्र मागे पडलेला आहे. शहरातल्या माणसाला नवनवीन सोयी सुविधा मिळतात, पण शेतकऱ्याला अजूनही रस्ते, वीज, पाणी यासाठी झगडावे लागते. शेतीत आधुनिक यंत्रणा जो सामग्रीचा वापर होतो आहे ना, पण लहान शेतकऱ्यांना ती घेणे परवडत नाही. म्हणजे लहान शेतकऱ्यांकडे अशी अवजारे नसतात की त्यांना ते परवडत नाहीत. मग ते बैलगाडींचाच वापर करत असतात. अजूनही बरेचसे काही 30% शेतकरी आहेत की ते बैलगाडीचा वापर करतात. ते आपल्या बैलांना मुलाप्रमाणे सांभाळतात. मग बैलसुद्धा असं काही कृत्य करतात की सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो. रामसिंग आणि त्याची पत्नी शेतात जाण्यासाठी निघाले होते. मुलाला सांगितलं की आम्ही शेतात जाऊन येतो, बैलगाडी घेऊन चाललेलो आहे. त्यानंतर त्यांनी बैलगाडीला बैल जुंपले आणि त्यानंतर दोघेही शेताकडे जाण्यास निघाले होते. परंतु आकाशात काळे ढग होते. या पती पत्नीसमोर असं काही मोठं संकट असेल असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं. मुलाला सांगून मग ते शेताकडे निघाले. बैलाला जुंपलं आणि त्यानंतर त्यांनी बैलगाडी घेऊन शेताकडे आपली वाटचाल सुरू केली. आता त्यांना अशी अडचण येणार होती की त्यांना ती माहीत नव्हती. अडचण कितीही असल्या तरी शेतकरी खचत नाही, तो पुन्हा पुन्हा उभा राहतो. दुष्काळ आला तरी, पीक नष्ट झालं तरी, कर्जाचं ओझं वाढलं तरी शेतकरी पुन्हा नांगर घेऊन शेतात उतरतो. कारण तो जाणतो की त्याच्या घामावर, त्याच्या कष्टावर संपूर्ण देश उभा आहे. तो अन्नदाता आहे, जनतेचा जीवनदाता आहे. म्हणूनच शेतकऱ्यांचे योगदान अमूल्य आहे. आता पती पत्नी हे दोघे निवांत गप्पा मारत चालले होते. ते आपल्या शेतात जाणार होते आणि त्यानंतर त्यांना असं जाणवलं की आकाशामध्ये काळे ढग आलेले आहेत, आज भयंकर पाऊस पडणार आहे असं त्यांना जाणवलं. त्या पती पत्नीला शेतात काम असल्यामुळे त्यांनी तो बैल जो आहे तो गाडीला जुंपलेला बैल त्यांनी सोडवला. त्यांची जी छोटीशी गाडी होती आणि त्या गाडीला जुंपलेला बैल होता त्यांनी सोडून ठेवला. आणि त्यानंतर आकाशात काळे ढग आल्याने अक्षरशः काळे ढग आल्यानंतर विजा कडकडू लागल्या. जोरदार पाऊस येणार आहे हे दोघांना सुद्धा माहिती होतं. परंतु अशी काही विचलित घटना घडली की अक्षरशः सर्वांनाच धक्का बसला. आता ती सर्वात वाईट घटना घडणार होती. आकाशात काळे ढग दाटले होते आणि अक्षरशः वीज आहे ती रामसिंगच्या अंगावर पडली. अंगावर पडल्यानंतर जवळच पत्नी होती, त्या सुद्धा बेशुद्ध झाल्या आणि रामसिंग सुद्धा तो होता, शेतकरी जो होता तो जमिनीवर कोसळला. हे पाहिल्यानंतर बैल सैरावैरा ओढ घेऊ लागला. त्याला समजलं की आपल्या मालकाला काहीतरी झालेलं आहे. त्यानंतर काही वेळाने मग पत्नीला शुद्ध आली आणि त्यानंतर मग त्यांनी रामसिंगला बैलगाडी चढवण्याचा प्रयत्न केला. रामसिंग विवळत होता, तो शुद्धीत सुद्धा होता, परंतु त्याला जखम झाली होती, त्याला मार लागला होता. त्याने विवळतच बैलाचं नाव घेतलं. बैलाचं नाव घेतल्याबरोबर बैलाने अक्षरशः स्वतःहून तो गाडीजवळ आला आणि त्याने स्वतःला जुंपून घेतलं आणि अक्षरशः मग तो ओढत घराकडे त्या दोघांना घेऊन चालला होता. मालकाच्या एका हाकेवर अक्षरशः बैल स्वतःला तो गाडीला जुंपून घेतलं आणि त्यानंतर त्याला समजलं की मालकाला काहीतरी झालेलं आहे, मालक विवळत आहे हे त्याला समजलं आणि त्यानंतर त्या दोघांना ओढत तो घराकडे निघाला. घराजवळ आल्यानंतर तो हंबरडाच फोडत होता आणि त्यानंतर मुलाला समजलं की गाडीत कासरा लोंबत आहे, गाडीचा जो कासरा आहे तो खाली लोंबत आहे आणि आपले आईवडील जे आहेत ते गाडीमध्ये निश्चित पडलेले आहेत. मग मुलाला सुद्धा संशय आला की नक्कीच ह्यांना काहीतरी झालेलं आहे. बैलगाडी जसजशी घराजवळ येत होती तसा तसा बैल हंबरडा फोडत होता. मग मुलाला समजलं की नक्कीच आपल्या आईवडिलांना काहीतरी झालेलं आहे. मग घराजवळून तो पाहत होता, तो बैलगाडीजवळ पळत गेला. पळत गेल्यानंतर त्याने पाहिलं की अक्षरशः आपले आईवडील दोन्हीही गाडीमध्ये निश्चित पडलेले आहेत. आईसुद्धा विवळत आहे आणि वडीलसुद्धा विवळत आहे. मग त्याला समजलं की नक्कीच यांना काहीतरी झालेलं आहे. आईनं सांगितलं की आमच्या दोघांवरती वीज पडलेली आहे. विवळतच त्या दोघांनी सांगितलं आणि अक्षरशः मुलाच्या पायाखालची जमीन सरकली. तातडीने त्याने लगेच दोघांना रुग्णालयात तो घेऊन गेला. दोघांवरती उपचार केले आणि त्यानंतर ते दोघेही बरे झाले. बरे झाल्यानंतर रामसिंग घरी आल्यानंतर अक्षरशः आपल्या बैलाला मिठी मारली आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. मालकाने बैलाला लहान मुलाप्रमाणे सांभाळलं होतं. मग बैलाने सुद्धा अशी परतफेड केलेली आहे की सर्वजण कौतुक करत आहेत. अक्षरशः त्या दोघांच्या अंगावर वीज पडली, परंतु हे बैलाला कळालं. त्याला कळालं की आपल्या मालकाला नक्कीच काहीतरी झालेलं आहे आणि त्यानंतर त्याने अशा प्रकारे स्वतःलाच बैलगाडीला जुंपून घेतलं आणि त्यानंतर त्या दोघांना ओढत घराकडे नेलं. मग हा संपूर्ण प्रकार समोर आला. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. खरोखरच बैल हा शेतकऱ्याचा एक मुलगाच आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.